जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 काल महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये संमत झालेला आहे. आंदोलनं करणे, सरकारच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध आवाज उठवणे, धोरणांवर टीका करणे, धोरणामध्ये दुरुस्ती सुचवणे, गरीब, बेरोजगार, आदिवासी, मागासवर्गीय असंख्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर येऊन आंदोलन करणे, या सगळ्या गोष्टी लोकशाहीच्या गाभा आहे आणि या गाभ्याला छेद देणारं हे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक प्रचंड विरोधानंतरही सत्ताधाऱ्यांनी ते संमत केलं. सत्ताधाऱ्यांनी संमत केलं, सत्ताधाऱ्यांनीच ते बिल आणलं होतं, ते संमत करणारच होते. आश्चर्य याचं आहे की या बिलाला महाराष्ट्र महाविकास आघाडी मग मविआ जी आहे त्याच्यातले घटक पक्षातले अनेक आमदार, काँग्रेसकडून नाना पटोले, विजय वडेट्टीवार आणि सतेज पाटील, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड आणि शिवसेनेकडून अंबादास दानवे हे त्या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये होते, ज्यांनी बिलाची तपासणी केली. दुर्दैवाने यातल्या एकाही व्यक्तींनी, एकाही पक्षाने तिथे निषेधाची साधी नोट सुद्धा लिहिली नाही, सभागृहात विरोध देखील केला नाही आणि या सगळ्या लोकांनी, मविआच्या सर्व घटक पक्षांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला, सपोर्ट केला आणि एकमताने हे <clears throat> Maharashtra जनसुरक्षा बिल मंजूर केले. प्रश्न असा आहे की याविरुद्ध गेल्या 1 एप्रिलला वंचित बहुजन आघाडीने 9 पानी पत्र लिहिलं होतं. सगळं आक्षेप सरकारला कळवले होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे बिल संमत होऊ नये. या बिलामुळे सरकारला अमर्यादित अधिकार प्राप्त होतात, ज्याद्वारे ते कुठल्याही व्यक्तीला न सांगता, न चौकशी करता जेलमध्ये डांबून ठेवू शकतात, त्याला बेलसुद्धा नाकारला जाऊ शकते. अत्यंत घातक असं हे बिल दुर्दैवाने मंजूर झालेलं आहे. याविरुद्ध वंचित बहुजन आघाडी कायम लढत आलेली आहे, संघर्ष करत आली आहे. आपल्याला आठवत असेल, मागच्या लोकसभेच्या वेळेला वंचित बहुजन आघाडीने मविआसोबत युती करताना अट ठेवली होती की आपण लिहून द्या की निवडणुकीनंतर आपण भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही. तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी या धोरणावर वंचितच्या टीका केली होती. आज वंचितच बरोबर ठरलेली आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी हे स्पष्ट ओळखलं होतं की हे लोक एकच आहेत.
भाजपला छुपा पाठिंबा, भाजपच्या धोरणांना विरोध न करणे आणि भाजपच्या सोयीची भूमिका घेणे हा त्यांचा अजेंडा आहे. आज ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मविआच्या सर्व घटकांनी भाजपनी आणलेल्या बिलाला पाठिंबा देऊन हे सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून आता याच्या पुढचा लढा आपल्याला लढत राहावा लागणार आहे, कारण की या प्रश्नावर लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीशिवाय महाराष्ट्रामध्ये कोणी शिल्लक राहिलेलं नाही. विरोधी पक्ष म्हणून जे स्वतःला म्हणून घेतात ते विरोधी पक्ष सर्व भाजपच्या या सत्ताधारी पक्षाचे पायाशी लोळण घेताना आपण बघतोय. लक्षात ठेवा, महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी सुरुवातीपासून रस्त्यावर उतरलेली आहे. यानंतरही लोकांच्या प्रश्नांसाठी, लोकशाहीसाठी, मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याकांच्या अधिकारासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरची लढाई कायम लढत राहील. वंचित बहुजन आघाडी आपल्यासाठी आहे. जय शिवराय, जय भीम.